चक्रीवादळाने अडवली मान्सूनची वाट, 9 ते 16 जून दरम्यान राज्यात सक्रिय होणार. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाली असून 24 मे पर्यंत हे रेमाल चक्रीवादळ पूर्णपणे तयार होऊन किनारपट्टीच्या दिशेने प्रवास सुरू करेल, असे हवामान खात्याने म्हटलं आहे. या वादळाचा मान्सूनच्या प्रवासाला फटका बसण्याची शक्यता आहे. तसेच भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या माहितीनुसार 9 ते 16 जून दरम्यान या मान्सूनचे आगमन महाराष्ट्रामध्ये होईल. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार रेमाल चक्रीवादळ उत्तर ओडिशा आणि पश्चिम बंगालच्या किनाऱ्यावरती धडकण्याची शक्यता असून त्यामुळे या दोन्ही राज्यातील मासेमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आला आहे. वादळी वातावरणामुळे ओडिशा व बंगालचा मुसळधार पावसाचा इशाराही देण्यात आला आहे. हे चक्रीवादळ 24 मे रोजी पूर्ण विकसित होणार असून त्यानंतर त्याची आगेकूच सुरू होईल. यावर्षी देशात चांगला पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. अशातच आता हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी महाराष्ट्रात यावर्षी पाऊस कधी येईल तसेच यावर्षीचा पावसाळा कसा असेल याबाबतची माहिती दिली आहे. सध्या अंदमान निकोबारमध्ये मान्सूनची एंट्री झाली असून 31 मेपर्यंत हा मान्सून केरळमध्ये दाखल होईल अशी माहिती त्यांनी दिली आहे. गेल्या वर्षी एल निनो सक्रिय झाला होता, त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये पाऊस झाला होता. मात्र यावर्षी एल निनोची स्थिती या आठवड्यामध्ये संपुष्टात आली असून येणाऱ्या 3 ते 5 आठवड्यांमध्ये एल निनाची स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे, असंही त्यांनी म्हटलंय.